पॉन्ड्सचे स्किन केअर प्रोडक्ट म्हणजे पॉन्ड्सचे 3 स्किन केअर प्रोडक्ट आहे जे मी तुमच्यापर्यंत त्याचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. याचे फायदे आणि नुकसान आणि हे कोणत्या स्किन टाईपवर वर्क करत असते आणि ते आपल्याला यूज कसे करायचे आहे सगळं आज मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती.
मी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर.
स्किन केअर प्रोडक्ट स्किन केअरमध्ये सर्वात पहिली महत्त्वाची स्टेप असते फेस वॉश. आता फेस वॉश करणं म्हणजे सर्वात पहिली स्टेप असते. कोणतंही स्किन केअर करा, स्किन केअर रुटीन करा या स्किन केअर करा, सर्वात महत्त्वाचं स्टेप असते फेस वॉश. आता पॉन्ड्सचं फेस वॉश नवीन 2024 म्हणजे 2024मध्ये नवीन लॉन्च झालेलं आहे. Ponds Bright Beauty Niacinamide face wash हे नवीन लॉन्च झालेलं आहे. हे आपल्या स्किनवर एक ब्राईट लुक देत असते. Ponds Bright Beauty face wash हे 2024मध्ये लॉन्च झालेलं आहे. नवीन फेस वॉश आहे. यात 98% प्युअर व्हिटॅमिन B3 add आहे आणि नायसिनेमाइड ॲड आहे, जे आपल्या स्किनला एक व्हाईट ग्लो देत असते, आपली स्किनचा डलनेसपणा कमी करत असते आणि आपल्या स्किनवर एक नॅचरल ग्लो देण्यास मदत करत असते. हे 100 ml packaging आपल्याला 200 रुपयामध्ये अवेलेबल मिळत असते. जर आपण ऑनलाईन वगैरे परचेस करायचं असेल तर 10-20 रुपीज ऑफमध्ये आपल्याला मिळून जात असते. वॉशमध्ये हार्श असे केमिकल्स नाही आहे, म्हणजे केमिकल्स असते असे पण हार्श असे केमिकल्स नाही की जे आपल्या स्किनवर नुकसान करतील. पण स्किन टोनचा प्रॉब्लेम असतो. जर कोणतंही फेसवॉश यूज करा या कोणतं क्रीम यूज करा या काही यूज करा, इन्ग्रेडियंट लिस्ट वाचून घ्यायची आवश्यक असते. यात कोणते केमिकल्स आहे किंवा कोणते केमिकल्स नाही ते आपल्याला माहिती पाहिजे. जर ते आपल्या स्किनवर सूट होत नसेल त्यासाठी पॅच टेस्ट करा आणि पॅच टेस्ट केल्यानंतर आपल्याला स्वतः समजते की हे आपल्या स्किन टोनवर सूट होते किंवा नाही होत आणि त्यानुसारच आपल्याला ते फेसवॉश यूज करायचं आहे. कारण हे फेसवॉश ऑल स्किन टाईपवाल्यांसाठी म्हणजे सर्व स्किन टाईपवाल्यांना सूट होईल असं फेसवॉश आहे. पण सर्व स्किन टोनला सर्व सूट होत नाही. आपल्याला पॅच टेस्ट करून घ्यावं लागते आणि त्यानंतरच आपल्याला समजत असते की हे आपल्या स्किनवर सूट होते किंवा नाही होत. आता आहे पहिली स्टेप झाली फेस वॉश. आता फेस वॉश नंतर सेकंड स्टेप असते आपली स्किन व्हाईटनिंग क्रीम. आता फेस वॉश झाल्यानंतर स्किन व्हाईटनिंग क्रीम पॉन्ड्सची जी क्रीम आहे, Ponds Bright Beauty skin whitening cream, ही स्किन व्हाईटनिंग क्रीम आहे. यात पण नायसिनेमाइड आणि 98% प्युअर व्हिटॅमिन B3 add आहे. यात पण इन्ग्रेडियंट लिस्ट असते, ते वाचून घ्यायची असते आणि समाधानी असेल तरच आपल्याला परचेस करायचं असते. हे अँटी स्पॉट फॉर्म्युला आहे, म्हणजे ही जी क्रीम आहे आपल्या स्किनवरचे छोटे मोठे डाग जे असते ते डाग कमी करण्यासाठी मदत करते आणि आपल्याला एक ब्राईट लुक देत असते, आपल्याला एक नॅचरल ग्लो देत असते आणि आपली स्किन व्हाईटनिंग करण्यास मदत करत असते ही क्रीम. आणि यात इन्ग्रेडियंट लिस्टमध्ये असते ग्लिसरीन आहे, नायासिनेमाइड आहे आणि अँटी डलनेस क्रीम आहे. हे कसं, हे क्रीम आपल्या स्किनवर ना एक व्हाईट ग्लो देण्यास फार मदत करत असते. तरीसुद्धा जेव्हा यूज करायचे असते, याच्या 10 रुपीजचं ट्रायल पॅकसुद्धा आपल्याला अवेलेबल मिळत असते. ते ट्रायल पॅक घेऊन येऊन आपल्याला पॅच टेस्ट करणं आवश्यक असते, कारण सर्व स्किन टोनसाठी सर्व काही सूट होत नाही, हे मी पहिलेसुद्धा सांगितलं आहे. त्यासाठी पॅच टेस्ट करा आणि त्यानंतरच यूज करून बघा की आपल्या स्किनवर ही परफेक्ट आहे किंवा नाही, कारण सर्व स्किन टोनसाठी सर्व क्रीम परफेक्ट नसते. ही ऑल स्किन टाईपसाठी आहे. हे डेला आणि नाईटला आपण दोन्ही वेळेस यूज करू शकतो. डेलासुद्धा ही क्रीम छान असते आणि जर नाईटला रेस्ट करतानासुद्धा आपण जर नाईट क्रीम नसेल तर नाईट क्रीम म्हणून सुद्धा आपण यूज करू शकतो. याचे छान इफेक्ट येतात. जर आपल्या स्किनला सूट झाली तर आपल्याला छान इफेक्ट दिसतील आणि छान म्हणजे आपल्या स्किन व्हाईट करण्यास किंवा ग्लो करण्यास मदत करू शकते ही क्रीम. आता आहे पॉन्ड्सचं तिसरं product serum, Ponds Bright Beauty Niacinamide Gluta Boost Complex Serum. हे सिरम काय करत असते? ह्या सिरममध्ये ना 12% ग्लुटा बूस्ट कॉम्प्लेक्स आहे. हे सिरम स्पेशली आपल्या स्किनवर जे पिगमेंटेशन, डाग वगैरे असते त्यावर हे स्पेशली वर्क करणार आणि आपल्या स्किनवर एक व्हाईट ग्लो किंवा आपल्या स्किनवरचे डाग कमी करून आपल्याला क्लीन अँड क्लिअर स्किन देईल, आपल्याला एक क्लीन अँड क्लिअर स्किन देईल. टक्के ग्लुटाबूस्ट कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे 12% ग्लुटाबूस्ट कॉम्प्लेक्स आहे. ते आपल्या स्किनला एक क्लीन अँड क्लिअर करण्यास मदत करेल. आपल्या स्किनवरचे डाग कमी करण्यास भरपूर प्रमाणात मदत करेल. तर ऑल स्किन टाईपवाल्यांसाठी आहे, म्हणजे यूज करून तुम्ही बघू शकता की तुमच्या स्किनवर हे सूट होते किंवा नाही होत. कारण कोणतंही प्रोडक्ट असो, त्याची इन्ग्रेडियंट लिस्ट वाचून घ्यायची, त्यावर काय आहे काय नाही आहे किंवा हे आपल्याला सूट होते किंवा नाही, आणि आपल्याला म्हणजे यूज करून बघावं लागेल की हे आपल्या स्किनवर सूट होते किंवा नाही होत. कारण सर्वांची स्किन टोन ही वेगवेगळी असते. तुमची स्किन टोन वेगळी आहे, माझी स्किन टोन वेगळी आहे. मी यूज करून बघितलेलं आहे आणि माझ्या स्किनवर काही साईड इफेक्ट नाही. म्हणजे असं नसणार ना की माझ्या स्किनवर साईड इफेक्ट नाही ते तुमच्या स्किनवर नाही, कारण माझी स्किन टोन वेगळी आहे आणि तुमची स्किन टोन वेगळी आहे. त्यासाठी तुम्हाला ना सर्वात पहिले पॅच टेस्ट करून बघा. कोणतंही प्रोडक्ट घ्या, पॅच टेस्ट करून बघा, यूज करून बघा आणि त्यानंतरच तुम्हाला समजेल की याचे इफेक्ट आहे की साईड इफेक्ट आहे. आणि काही यूज केलं तर त्याचे इफेक्ट हे आपल्याला तुरंत 7 दिवसात किंवा 10 दिवसात दिसत नाही. ते आपल्याला 1-2 महिने 3 महिने यूज करून बघावं लागते, त्यानंतरच आपल्याला त्याचे इफेक्ट दिसत असतात. आता कोणतीही ही क्रीम असो या फेसवॉश असो, हे 7 दिवसात क्लेम करेल की 7 दिवसात म्हणजे आपल्याला एक व्हाईट ग्लो देईल किंवा जे काही असेल हे क्लेम करत असेल, पण कोणतीच क्रीम असो, सिरम असो या फेसवॉश असो, 7 दिवसात 10 दिवसात आपल्या स्किनवर काहीच इफेक्ट दिसत नाही. ते इफेक्ट दिसण्यासाठी ना आपल्याला 2-3 महिने यूज करून बघावं लागते, ते ट्राय करून बघावं लागते, त्यानंतरच आपल्याला इफेक्ट आणि साईड इफेक्ट दिसत असतात. आणि जे जे कलर असते किंवा जो ग्लो असते ना, फक्त आपल्याला ग्लो एक देत असते, स्किन व्हाईट करण्यास मदत करत असते. पण आपण ज्या टोनमध्ये आहोत त्या टोनपेक्षा एकदम व्हाईट टोनमध्ये हे नसते, फक्त आपल्याला एक ग्लो देत असते आणि आपल्याला आपल्या स्किनवर एक नॅचरल ग्लो येत असते. प्रोडक्टची रिव्ह्यू देण्यासाठी म्हणजे दिले आहे, जे जितकं मला माहिती आहे त्याप्रकारे मी तुम्हाला रिव्ह्यू दिले आहे. तुम्ही यूज करून बघा, यूज करून बघितल्यानंतरच तुम्हाला इफेक्ट आणि साईड इफेक्ट समजतील. छान असे प्रोडक्ट आहे आणि काही दिवस यूज केल्यानंतर आपल्याला फरकसुद्धा दिसत असते. आपली स्किन व्हाईटनिंग करण्यास किंवा आपल्या फेसवरचे छोटे मोठे डागं कमी करण्यास हे क्रीम वगैरे सिरम वगैरे मदत करते. ते करून बघावं लागेल तुम्हाला असं होते की नाही होत, कारण माझ्या फेसवर ते वर्क केलं आणि त्याचे मला फायदे दिसले, पण आता ते तुम्हाला यूज करून बघावं लागेल की त्याचे फायदे आहेत की नुकसान आहेत. चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही आवडला असेल आणि तुम्हाला स्किन केअर प्रोडक्टमध्ये इंटरेस्ट असेल, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.